नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त खमंग असा छान जाळीदार ढोकळा तयार करणार आहोत. घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो. बघू शकाल रंग, टेक्स्चर बघू शकाल किती सुंदर आलेला आहे आणि जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे. इझिली ह्याचे पीसेस कट होतात, अजिबातही त्रास होत नाही. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर बघू शकाल किती सुंदर हा ढोकळा इथे बनवून तयार झालेला आहे. अतिशय सुंदर होतो, जाळीदार होतो, झटपट बनवून तयार होतो, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो. तर चला पटकन हा ढोकळा कसा करायचा त्यासाठी रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर इथे सुरुवातीला ढोकळा तयार करण्यासाठी एका बोलमध्ये साधारण 2 टेबलस्पून आपल्याला दही घ्यायचे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि ढोकळ्याला जाळी सुंदर येण्यासाठी 1 टेबलस्पून आपल्याला इथे साखर घालायची आहे. त्याच्यानंतर आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. साखर संपूर्ण मेल्ट करून घेण्याची किंवा विरघळवून घेण्याची अजिबातही आवश्यकता नाही, फक्त मिक्स करायचं. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, पाव चमचाच यामध्ये हिंग घालायचा. हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. मस्त हळद घातल्यामुळे रंग अतिशय ढोकळ्याला सुंदर येतो, पण अगदी लिमिटेड हळद घालायची. आता यामध्ये महत्त्वाचा इन्ग्रेडियंट जो की आहे बारीक रवा. तर इथे आपल्याला जाड रवा अजिबातही वापरायचा नाही, बारीक रवाच वापरायचा आहे. तर साधारण 2 टेबलस्पून यामध्ये बारीक रवा घालायचा, जेणेकरून ढोकळा छान मॉइस्ट होतो, फ्लफी होतो, जाळीदार होतो. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. तर इथे सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घालतीये. तर हे बघा, अर्ध्या वाटीतलं पण मी 2 चमचे पाणी तसंच शिल्लक ठेवलंय. आता हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. हे मिक्स करून झालं की यामध्ये आता इथे मी 1 वाटी भरून बारीक बेसन घेतलंय. जाड बेसन अजिबातही वापरू नका, बारीक बेसनाचाच आपल्याला वापर करायचा आहे. तर 1 वाटी यामध्ये बेसन घालून घेतलं. हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. गुठळ्या कुठेही अजिबातही होऊन द्यायच्या नाहीत, गुठळ्या मोडत मोडतच ही प्रोसेस करायची. आता हे उरलेलं थोडं पाणीसुद्धा मी ह्यामध्ये घालून घेतेय. मस्त. तर बघू शकाल गुठळ्या मोडत मोडत हे मी बॅटर व्यवस्थित इथे तयार करून घेतेय. मस्त. तर बघू शकाल छान असं हे बॅटर स्मूथ कन्सिस्टन्सीचं बॅटर इथे बनवून तयार झालेलं आहे आपलं. अशा पद्धतीचं हे बॅटर तुमचं बनवून तयार झालं पाहिजे. तर अर्धी वाटीच मला पाणी लागलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये तुम्ही 1 चमचा भरून तेलसुद्धा घालू शकता, मी नाही घातलेलं, तुम्ही अगदीच घालू शकता. आता नेक्स्ट प्रोसेस आपल्याला इथे ज्या डब्यामध्ये तुम्हाला ढोकळा करायचा आहे त्याला संपूर्ण तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आता ह्या डब्याला मी व्यवस्थित ग्रीस करून घेतलं. आता इथे एक जे ब्लू कलरचं इनो सॅशेट येतं ते घ्यायचं.
तेल घातल्यामुळे एक तर ढोकळा मॉइस्ट होतो, पण नाही घातलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता बरोबर 1 टीस्पून ह्या सॅशेटमध्ये इनो फ्रूट सॉल्ट असतं, तर 1 टीस्पून यामध्ये आपल्याला इनो फ्रूट सॉल्ट घालायचे, कारण 1 वाटी आपण बेसन घेतलेलं आहे, तर त्याच्यासाठी 1 चमचाभर आपल्याला इनो फ्रूट सॉल्ट घालायचं. यावरती 1 चमचाभरच फक्त पाणी घालायचं ॲक्टिवेट करण्यासाठी आणि एकाच डिरेक्शननी व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकाल एकाच डिरेक्शनमध्ये मी हे फेटून घेतेय, व्यवस्थित मिक्स करून घेतेय. ओव्हर मिक्स करायचं नाही, नाहीतर मग ढोकळा फुगत नाही. आता लगोलग ज्या भांड्याला आपण ग्रीस करून घेतलेलं आहे हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. तर बघू शकाल संपूर्ण मिश्रण मी यामध्ये घालून घेतलं आणि आता यावरती गार्निश म्हणून इथे मी कढीपत्त्याची पानं लावून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने दिसताना सुंदर दिसतं म्हणून लावून घेतलेली आहे, तुम्ही नाही लावलं तरीसुद्धा चालेल. आणि वरतून थोडेसे चिली फ्लेक्स यावरती भुरभुरवून घेतेय. तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर भुरभुरवून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. आता कुकरमध्ये करणार आहोत, तर कुकरमध्ये बेसला पाणी घालून व्यवस्थित गरम करून घेतलं. आता हा डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि कुकरच्या झाकणाची जी शिट्टी असते ती काढून घ्यायची. कुकरचं झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं मस्त. तर हे बघा कुकरचं व्यवस्थित इथे मी झाकण लावून घेतलेलं आहे आणि साधारण मीडियम आचेवरती आपल्याला हा ढोकळा साधारण 20 मिनिटं व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे. तर बघू शकाल छान 20 मिनिटं झालेली आहेत आणि मीडियम आचेवरती हा ढोकळा 20 मिनिटं मी वाफवून घेतलेला आहे. तर तुम्हाला दाखवते. तर बघू शकाल किती सुंदर हा ढोकळा फुगून वरती आलेला आहे. मस्त अतिशय सुंदर जाळी पडलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. आणि सुरी घालून बघितली तर सुरीला अजिबातही काहीही चिकटलेलं नाहीये बॅटर, म्हणजेच ढोकळा व्यवस्थित आपला शिजवून तयार झाला. आता हा बाहेर काढून घेऊयात आणि हा ढोकळा संपूर्ण आपल्याला गार करून घ्यायचा आहे. तर बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे आणि जाळी बघू शकाल काय सुंदर ह्या ढोकळ्याला पडलेली आहे. अगदी एकदम मॉइस्ट झालेला आहे. ह्याच्यामध्ये अजिबातही मी तेलाचा वापर केलेला नाहीये. अतिशय सुंदर होतो, अजिबातही खाताना ठोठरा बसत नाही, कारण यामध्ये आपण दह्याचा वापर केलेला आहे. दही आवर्जून घाला म्हणजे ढोकळा खाताना अजिबातही ठोठरा बसत नाही. मस्त हा ढोकळा संपूर्ण गार करून घ्यायचा. आता हा ढोकळा व्यवस्थित गार करून झाला की ह्याच्या कडा व्यवस्थित आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत आणि एक डिश याच्यावरती आपल्याला उपडी करून ठेवायची आहे आणि हे व्यवस्थित हा डबा टॅप करून घ्यायचा. तर बघू शकाल इझिली हा ढोकळा निघून येतो आणि बघू शकाल किती जाळीदार हा ढोकळा बनवून इथे आपला तयार झालेला आहे. अतिशय सुंदर होतो चवीला, झटपट बनवून तयार होतो. जरूर अशा पद्धतीने हा ढोकळा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि जाळी बघू शकाल किती सुंदर ह्या ढोकळ्याला पडलेली आहे, जबरदस्त आणि किती सुंदर दिसतोय. जे आपण वरती कढीपत्ता आणि चिली फ्लेक्स लावलेले आहेत, अतिशय सुंदर दिसतं दिसताना. आता ह्याचे पीसेस कट करून घेऊयात. तर बघू शकाल इझिली ह्याचे पीसेस कट होत आहेत, अजिबातही कुठेही त्रास होत नाहीये कट करताना. मस्त. तर हे बघा अशा पद्धतीने ह्याचे सर्व पीसेस आता मी इथे कट करून घेतेय.
जबरदस्त, क्या बात आहे. आणि आता हा ढोकळा तुम्हाला मी एक काढून देखील दाखवते. बघू शकाल इझिली निघून येतोय, काही त्रास होत नाहीये. आणि बघू शकाल किती छान जाळीदार हा ढोकळा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. वा, सुंदर जबरदस्त हा ढोकळा बनवून तयार झाला. जाळीदार होतो, अतिशय चविष्ट होतो. आता अजून ह्याला चवदार बनवण्यासाठी यावरती तडका घालून घेऊयात. तर तडका कढईमध्ये 1 चमचाभर तेलामध्ये मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग घातला, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातली, त्याच्यानंतर 1 चमचा यामध्ये पांढरे तीळ घातले आणि ही चुरचुरीत फोडणी आपल्याला या ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. वा, सुंदर, काय सुरेख दिसतोय हा ढोकळा. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. आता हा ढोकळा बराच वेळ मॉइस्ट राहण्यासाठी यावरती आपल्याला साधारण मी इथे 2 चमचे साखर 4 चमचे पाण्यामध्ये विरघळवून घेतली आणि हे साखरेचं पाणी पीसेस कट केल्यानंतर यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर बघू शकाल व्यवस्थित पीसेस कट झाले आणि ह्याच्यावरती मी हे संपूर्ण शुगर सिरप यामध्ये घालून घेते, जेणेकरून ढोकळा एकदम भरपूर वेळ मॉइस्ट राहण्यास मदत होते. मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही, जर तुमचा ढोकळा छान जाळीदार झाला असेल तर हे शुगर सिरप आतपर्यंत छान ॲब्सॉर्ब होतं आणि बघू शकाल किती सुंदर हा ढोकळा झाला आहे, मॉइस्ट झालेला आहे आणि शुगर सिरपमुळे भरपूर वेळ मॉइस्ट राहण्यास मदत होते. त्याच्यामुळे जरूर अशा पद्धतीने हा ढोकळा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.